नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील नियमितपणे आपला पीक कर्जाची परतफेड करणारे म्हणजेच की जे शेतकऱ्यांसाठी अतिशय असे महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात नियमितपणे आपला पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी panjabrao deshmukh vyaj savlat yojana ही योजना राबवली जात आहे. म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून नियमितपणे पीक कर्ज भरणारे जे सरकार आहे, सॉरी शेतकरी आहेत, जे के सी सी धारक शेतकरी आहेत, त्यांना आता चार टक्के व्याज सवलत दिली जाते व राज्य शासनाच्या माध्यमातून ती तीन लाख रुपयापर्यंतची नियमित कर्जाची परतफेड करणारे शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना तीन टक्के व्याज सवलत दिली जाते. आणि आपण आता पाहिलं होतं की दोन्ही योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंतची बिनव्याजी कर्ज देण्यासाठी तरतूद योजना अंतर्गत बरेच सारे शेतकरी के सी सी धारक शेतकरी नाही आहेत, परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून panjabrao deshmukh vyaj savlat योजनेचा लाभ दिला जातो. मात्र ही योजना लाभ दिला जात असताना बँकेच्या माध्यमातून या नियमितपणे कर्जदारांची माहिती घेत गोळा केली जाते, परंतु आता बँकांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचे प्रस्ताव देखील दिले जातात. म्हणजेच की बँकेच्या माध्यमातून मागणीनुसार या शेतकऱ्यांची व्याज सवलतीची रक्कम ही या बँकेच्या खात्यामध्ये जमा केली जाते व शेतकऱ्यांना पूर्णपणे व्याज घेतले जातं व त्या शेतकऱ्यांना या व्याजाची रक्कम मिळत नाही व राज्यातून मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त होत आहे. परंतु panjabrao deshmukh कृषी व्याज सवलत योजनेअंतर्गत कुठल्याही शेतकऱ्यांना लाभ मिळत नाहीये व प्रत्येक वर्षी शंभर ते दोनशे कोटी रुपयाची तरतूद या योजनेसाठी केली जाते, परंतु म्हणजेच की शेतकऱ्यांना योजनेचा फायदा होत नाहीये. बँकाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेतला जातो, परंतु याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन हजार अठरा पासून प्रत्येक राबवली जाणारी ही डी बी टीच्या माध्यमातून राबवली जाणारी जी योजना आहे ना, पीक विमा असेल किंवा इतर काही बाबी असतील, गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजना ही अनुदान डी बी टीच्या माध्यमातून राज्य म्हणजेच की राबवण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजेच की आता अशाच प्रकारे आता ही म्हणजेच की panjabrao deshmukh कृषी व्याज सवलत योजना डी बी टीच्या माध्यमातून राबवली जाणार आहे व सहकार विभागाच्या माध्यमातून या संदर्भातील प्रस्ताव या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता डायरेक्टली हे डी बी टीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे व प्रत्यक्षात नियमितपणे पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या व्याज सवलतचा योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे व शेतकरी मोठ्या प्रमाणात आपली पीक कर्ज नियमितपणे परतफेड करत असतात, या शेतकऱ्यांनाच या योजनेचा या ठिकाणी लाभ या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.